तुम्ही कधी पिकलेल्या केळीपासून मोदक बनवलात काय? नाही ना? तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर पेढ्यासारखे मऊसूत असे पिक्या केळ्याचे मोदक मी आज तुमका दाखवतले. तर चला, नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका पिकलेल्या केळीपासून मोदक कसे बनवतात ते दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया.
आता मी तुमका दाखवते केळीचं झाड कसं असतं आता. हे केळी.
हे बघा, असा केळीचं झाड असता. अजून एका केळी धरली नाही, टाइम हा धरू हय पण ही बघा.
हे बघा, अजूनच दाखवते.
आता मी तुमका पोसावलेली केळ दाखवते खया ती. ही बघा, ही बघा केळी धरली आहेत. ही पोसावलेली केळ. हे बघा, एका केळीचो घड म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा. ह्यो बघा केळीचो घड. ह्या घडावर जेव्हा या केळा पिकतला ना त्याच्यानंतरच आम्ही ह्यो घड तोडतो. हय बघा, ही गावठी केळी आहेत म्हणून ही मी 4-5 केळी घेतले, कारण ती लहान आहेत ना म्हणून. ही बघा, आता ही केळी मी सोलून घेते. हय बघा, मी 4 ते 5 केळी सोलून घेतलंय. आता मी हय एक असो काट्याचो चमचो घेतलाय, त्यानं अशी केळी अशी बारीक करून घ्यायची. हे बघा, हय बघा, मी अशी बारीक करून घेतली ही केळी. आता ही मोजून घेऊया आपण. हय बघा, अर्धा कप पल्प झालो. हे बघा, बरोबर तेवढंच झालं. बाजाराची केळी कशी मोठी असतात, तुम्ही 2 किंवा 3 घेतलात तरी चालत, तरी पण पल्प मोजूनच घ्यायचो. आता मी एका चुलीर कढई ठेवले, त्याच्यात 1 चमचो तूप टाकायचा. तूप चांगला गरम झाला त्याच्यात 0.75 कप रवो घालून घेऊया. आता हे रवो भाजून घ्यायचो चांगलं, जसं आपण शिरो बनवू भाजून घेतो ना तसंच सेम भाजायचो. होय बघा, आपलं रवो भाजून झालो. आता त्याच्यात मी अर्धा कप पल्प टाकले केळ्याचो, जो मगाशी आपण बारीक करून घेतलेलो होतो. आता त्याच्यात मी पाव कप गूळ घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकतास. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरलात तरी चालेल. आता ह्या चांगला मिक्स करून घेऊया.
होय चांगलं मिक्स करून झाला. आता त्याच्यात मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतोय आणि 2 चमचे दूध पावडर टाकून ह्या परत एकदा मिक्स करून घेऊया. आता ह्या मिश्रणाचो गोळो होईपर्यंत परतून घेऊया. आता हय बघा मिश्रणाचो गोळो होईत इलो. आता मी त्याच्यात ड्रायफ्रूट टाकून घेते, काजू, बदाम, पिस्ता. तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता मी त्याच्यात पाव चमचा वेलची पावडर टाकून हे मिक्स करून घेते. तर हय आपला मिश्रण तयार झाला. बघा ह्या मिश्रणाचो बघा कसो गोळो होता, तसो गोळो हो होय बघा. आता ह्या मी मिश्रण एका ताटलीत काढून घेते. आता ह्या मिश्रण थंड झाल्यावर आपण मोदक बनवून घेऊया. होय बघा आपला मिश्रण थंड झाला. आता मी हय एक मोदकाचो साचो घेतलाय, तेका पहिला तूप लावून घ्यायचा, नाहीतर ते मोदक चिकटतले. आणि आता त्याच्यात असा मिश्रण ह्या भरून घ्यायचा. नाही बघा आतमध्ये दाबायचा, नाहीतर तो आकार येणार नाही चांगलं मोदकाचो. असं हे बघा असं मध्ये दाबायचा, मग चांगला आकार येते. बघा ह्यो बघा केळ्याचो मोदक किती मस्त दिसतं बघा. तर तयार असत आपले पिक्या केळ्याचे मोदक. हे बघा कसे दिसतात बघा. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर तुमका पिक्या केळ्याच्या मोदकाचो व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipes by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.